मतदान सुरू झालेलं आहे टप्प्याटप्प्याने एक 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 मतदारसंघ येत आहे आज मी तुमच्या समोर बोलत असताना महाराष्ट्रामध्ये आणि देशात काही ठिकाणी मतदान सुरूच सुरुजा, आहे म्हणजे सुरू झालेलंच आहे साहजिकच आहे निवडणुका म्हटल्यानंतर सगळे नेते मंडळी येतात भेटतात प्रचार करतात आपण काय काय केलंय काय काय करणार ते सांगतात आणि तसं सांगायला पाहिजे काही लोक असे असतात की काही केलं नाही म्हणजे पाडवा असो दिवाळी असो रक्षाबंधन असो यांचा आपला शिमगा चालूच नुसते बोंबळतात बोंबळल्याशिवाय दुसरे काही येतच नाही मी इथे आल्यानंतर मला खरंच एक बरं वाटलं आनंद झाला शिवसेनेचा ध्वज आहे भाजपाचा आहे आर पी आयचा आहे रासपाचा आहे असे सगळे वेगवेगळ्या पक्षाचे झेंडे कार्यकर्ते नेते हे मनापासून इकडे एकत्र आलेले आणि म्हणून हे सगळे झेंडे इकडे एकत्र दिसतात मी असं ऐकलं की या मतदारसंघात एका कोणीतरी आपल्या घरामध्ये झेंड्यांचं दुकान काढलं कोणता झेंडा पाहिजे अमुक पाहिजे घे माणूस पण पाहिजे का मग माझे वडील तो झेंडा घेऊन तुझ्या बरोबर येतील माझा हा पोरगा हा झेंडा घेऊन तुझ्या बरोबर येईल दुसरा पोरगा हा झेंडा घेऊन तुझ्या बरोबर येईल नातोंड थोडी लहान आहेत ती पण झेंडे घेऊन तुमच्या बरोबर येतील असे वेगवेगळ्या वेग दिशेने वेगवेगळे वेग झेंडे घेऊन चालले ना विचार ना काय कृती काही नाही आणि म्हणून मी वायकरना सांगितलं की म्हणून तुम्ही आपण केलेली आणि करत असलेली कामं तुम्ही मोठ्याने सांगा कारण काही ना लिवता वाचता आलं नाहीतरी ऐकायला येत असावं असं मला वाटतं ऐकून घ्या ऐकायला ये येत नसलं तर दिसत असलं तर पाहून घ्या कारण आम्ही जर काही कामं केली नसतील आणि कोकणाला आजपर्यंत मी जो काही शब्द दिला तो पाळला नसता तर आज हा काही जनसमुदाय दिसतोय हा इकडे आला नसता अनेकांच्या सभेंचे फोटो येतात त्या फोटोमध्ये गर्दी असते पण ती गर्दी जनतेच्या म्हणजे रिकाम्या खुर्च्यांची असते इकडे आमच्याकडे खुर्च्या कमी पडल्या आहेत सगळे बाजूं सुद्धा लोक उभी आहेत याचं कारण मुळामध्ये आमच्याकडे कोणी खुर्चीसाठी तडपडणारी लोक नाही आहेत अजिबात नाहीये आम्हाला काम करायचं विनायक राऊत मी तुम्हाला खास धन्यवाद देतो कारण तुम्ही गेली पाच वर्ष तर इथे या मतदारसंघात राब राब राबतात आहातच पण त्याच्याही आधीपासून तुम्ही जवळपास दोन ते तीन वर्ष गेल्या निवडणुकीच्या आधीपासून या संपूर्ण पट्ट्यामध्ये अतिशय मेहनत करतात सोबत सगळे आपले शिवसैनिक आहेत आणि मला तुम्हाला कोकणवासीयांना एक खास धन्यवाद द्यायचो मी गेल्या वेळेला तुम्ही विजय आम्हाला दिल्यानंतर का आलो होतो कारण ही हा जो काय मतदारसंघ आहे या मतदारसंघाला एक परंपरा आहे ही परंपरा आपल्याला विसरता येणार नाही मग नातपैंची आहे दंडवतींची आहे सुरेश प्रभू पण ही परंपरा मधल्या काळामध्ये पाच वर्ष तुटली होती आणि गुंडागर्दी वाढली पण त्या गुंडागर्दीला तुम्ही सगळ्यांनी मर्दपणाने उत्तर दिलं आणि ही गुंडागर्दी एकदम कायमची गाडून टाकली म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आम्हाला आमचा खासदार पाहिजे गुंडणूक पाहिजे हे गुंडागर्दी तुमच्याकडे ठेवा ही गुंडागर्दी आता तुम्हाला आम्ही इकडे एकदा पाडले दोनदा पाडले कमी पडले म्हणून तुम्ही माझ्या बांद्र्यामध्ये आलात तिकडे तुमचा सुपडा साफ केला आणखीन कुठे काय करायचं सांगा नाही तयार सगळी जनता केवळ तुम्हाला काहीतरी पाहिजे म्हणून निवडणुका लढू नका आम्ही तुम्हाला काहीतरी देतो आहोत देण्या लागतो हा जो पेक आमच्यामध्ये विचार आहे म्हणून आणि म्हणूनच मी पुन्हा येते काही अनेक जण मला विचारतात तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर गेले पाच वर्ष संघर्ष केला आहे ना पण तो मुद्द्यावरती होता मुद्द्यावरती होता नाणारसाठी होता मच्छीमारांसाठी होता कोकणच्या प्रश्नासाठी होता मराठवाड्याच्या विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी होता महाराष्ट्रातल्या इतर काही गोष्टींसाठी होता विशेष म्हणजे ज्या वेळेला अमित भाई माझ्या घरी आले देवेंद्रजी आले आणि त्यांच्या समोर मी सगळ्या गोष्टी ठेवल्यानंतर त्यांनाही त्या पटल्या आणि असं काही नाही की आम्ही एकदम काही टोकाला गेलो होतो पाच वर्ष सत्तेमध्ये असताना जी आम्ही मागणी केली होती शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं कर्जमुक्ती ही सुद्धा आपल्याला करायची आहेच पण कर्जमाफी ही सुद्धा महाराष्ट्र सरकारने ऐकलं त्याच्यावरती काम केलं अनेक अशा गोष्टी ज्या शिवसेनेने त्यांच्यासमोर मांडल्या आणि त्यांच्या मानल्या त्याच्यावरती नुसतं माना डोलावून बसले नाहीत तर तुमच्यापैकी सगळे आपलं कोकण आणि मुंबईचं नातं घट्ट आहे मी नेहमी सांगतो आणि त्याच्यात काही खोट नाही कोकण माझा कोकणी बांधव आणि माता भगिनी हा माझ्या शिवसेनेचा पाठकण आहे माझ्या शिवसेनेचा आशीर्वाद आहे अनेक जण आज सुद्धा तुमच्यापैकी काही मुंबईतून आले असतील मुंबईमध्ये तर आपल्या सगळ्यांचे नातेवाईक आहेतच पण त्यांना विचारा की शिवसेनेने जे एक वचन महापालिकेच्या वेळेला दिलं होतं की पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर आम्ही रद्द करणार तो रद्द आम्ही करून दाखवला देवेंद्रजींनी तेही आमचं जे काय वचन आम्ही मुंबईकरांना दिलं होतं तेही मानलं आणि तो आदेशही नकार आदेशही नकार मग ह्याच्यामध्ये सांगा मी कधी कुठे मला राज्यसभा द्यावं हो, मला विधान परिषद द्यावं ह्याच्यासाठी हो, कधी गेलो नाही दिलेल नाही मी जाणार नाही मी तुमच्या सोबत आणि तुमच्या बरोबरच राहणार मला कोणत्याही खुर्चीचा मोह नाही अजिबात नाही आणि म्हणून मी या सगळ्या गोष्टी करू शकतो म्हणून मी या गोष्टी सगळ्या मांडू शकतो प्रसाद तुम्ही जे काय सांगितलं की धनुष्य बाणाला मत म्हणजे ह्याना मत त्याना मत त्याना मत आहेच पण कालच्याही सभेत मी बोललो की धनुष्यबाण इकडे धनुष्यबाण आहे जिथे कमळ आहे तिकडे कमळ पण धनुष्यबाणाला आणि कमळाला मत म्हणजे बाकीचे सोडून द्या उमेदवार कोण आहे सोडून द्या पंतप्रधान कोण होणार आहे हे सोडून द्या पण एक लक्षात घ्या की हे मत हे तुमचं स्वतःचं स्वतःला दिलेलं मत असणार होय धनुष्य बाणाला मत म्हणजे तुमचं स्वतःच तुम्हालाच दिलेलं मत आहे तुमच्या कुटुंबियांसाठी पुढच्या पिढ्यांसाठी देश म्हणजे काय हो देश आम्हाला मजबूत आहे म्हणजे काय करायचंय देशाचा विकास करायचा आहे म्हणजे कसा होणार विकास काय हे देश भांगड काय देश म्हणजे मी नेहमी सांगतो आता येताना त्या मांडगावने तिथून आलो येताना डोंगर दर्या खोऱ्या सगळ्या सह्याद्री पर्वतरांगा मी बघितल्या आहे ना महाराष्ट्र देशा दगडांच्या देशा डोंगर आहे सगळा आहे पण हा देश म्हणजे भूगल झाला देश म्हणजे देशातली माणसं म्हणजे तुम्ही मग मत हे तुम मतदान आहे आणि मग माझा देश हा कोणाच्या हातात सुरक्षित राहील शिक्षण हा एक मुद्दा राहतो काही वेळेला उमेदवारांचं शिक्षण काढलं जातं आम्ही परदेशात जाऊन शिकून आलोय पण हा उमेदवार बघा हा शाळा शिकलेला नाहीये नसेल शिकला शिक्षण हा महत्वाचा भाग आहे जरूर आहे पण शिक्षणाबरोबर संस्कार हा सुद्धा महत्वाचा भाग आहे शिकलास पण संस्कार कुठे मग तसं जर का आपण साधू संतांचा विचार केला आपले साधू संत काय परदेशात जाऊन शिकून आले होते तुकोबा काय परदेशात जाऊन डिग्री घेऊन आले होते पण त्यांचं ज्ञानेश्वर आणि मी माझ्या स्वतःच्या घरचं उदाहरण सांगतो ठाकरे म्हणून सोडून द्या पण माझे वडील आणि माझे आजोबा यांना तर त्यावेळेला फी भरायला पैसे नव्हते म्हणून सावी साथी मध्ये शाळा सोडून सोडावी लागली असते काय झालं काय केलं माझ्या आजोबांनी नाही विचार दिले बैडाबाई चौधरी काय शिकल्या होत्या पण जे अनेक मोठमोठ्या शिकल्या सवरलेल्यांना नाही सुचलं तर त्या बाईंनी अत्यंत बोली भाषेमध्ये जे विचार मांडले ते विचार समजून घ्यायला त्या बाईंच्या कविता शिकाव्या लागतात हा संस्काराचा मोठा फरक आहे शिक्षण आणि शिक्षित आणि सुशिक्षित शिक्षण आणि त्याच्यावरती संस्कार झाले की तो सुशिक्षित होतो आणि मग हे असे जर का आपण बघितलं तर मग उमेदवार कोण शिक्षणाचा मुद्दा आहे ह्या कामाचा मुद्दा आहे ह्या निष्ठेचा मुद्दा विनायक राऊत तुम्ही आता तुमचं सगळं सांगितलं की तुमचे आई बाबा तुम्ही लहान असतानाच त्यांचं निधन झालं आणि परिवाराचं सुख या आपल्या माता भगिनी आणि बांधवांनी दिलं मग मला सांगा तुम्ही आयुष्याच्या कितव्या वर्षी तुम्ही राजकारणामध्ये आलात राजकारणात आल्यानंतर मी तुमच्याकडे न बघता विचारतोय कारण मला खात्री आहे की पहिलं राजकारण मधलं तुमचं पाऊल कोणता झेंडा हातामध्ये घेऊन तुम्ही आलात आणि मधल्या काळात किती झेंडे बदलले किती नेते बदलले किती तुमच्या दैवतांबद्दलच्या श्रद्धा तुम्ही बदलल्या एकदा होऊन जाऊ दे पण एक व्यक्ती अशी तिने आजपर्यंत आयुष्यात का कधी झेंडा बदलला का ना कधी नेता बदलला ना कधी मतदारसंघ बदलला निष्ठा हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे ज्याच्या घरामध्येच वेगवेगळ्या निष्ठा असतील तो तुमच्याशी काय निष्ठा ठेवणार प्रत्येक वेळेला निवडणूक लढवताना हा एक मतदारसंघ तो एक मतदारसंघ तो एक काहीच नाही तर मग मला परिषद द्या नाही तर राज्यसभा द्या पण मला खुर्ची द्या अरे खुर्चीवर तरी निष्ठा ठेव पक्षावर तरी निष्ठा ठेव ही जनता माझी कोकणची जनता ही भोळी आहे बाबडी आहे लबाड तर अजिबात नाहीये ही शांतपणाने विचार करते आणि जे बरोबर करायचं तेच करते म्हणून मला तुम्ही जे सांगताय विजय तर मला मिळणार म्हणजे मिळणार आहे त्याच्यात तो कुठे जात नाही अजिबात आणि असंच एक गेल्या आठ दिवसापूर्वी मला वाटतं अनंत किटींच्या इथे जी सभा होती त्या सभेमध्ये सुभाष देसाईने खूप चांगलं सांगितलं माझ्याही पट्टन लक्षात नव्हतं आलेलं आपल्या महाराष्ट्राला जो काही एक सागरी किनारा लागलेला आहे तो आपल्या माझ्या तळकोकणापासून सुरू होतो म्हणजे या मतदारसंघापासून खालून तो थेट पालघरपर्यंत जातो बरोबर ना हा संपूर्ण किनारपट्टा जर तुम्ही एक एक खासदार बघितले तर संपूर्णच्या संपूर्ण तुमच्या आशीर्वादाने आपण भगवा करून टाकलेला आहे पूर्ण भगवा अगदी सिंधुदुर्ग रायगड त्याच्यानंतर मुंबईचे सगळे सहाच्या सहा मग पालघर हे सगळे मध्ये जे काय असतील नसतील ते सगळे मतदारसंघ या किनारपट्टीचे पूर्ण माझी भगवी किनारपट्टी म्हणजे माझ्या भारत मातेला ही भगवी झालं किनारपट्टीला ही तुम्ही सगळ्यांनी लावली नाही हे वैभव आहे हे ऐश्वरी आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना समोर कोण आहे उमेदवाराकडे मी नाही लक्ष देत समोर पक्ष कोण उभा आहे अनेक जण आपल्या समोर उभे राहिले त्यांना फक्त एक असूया आहे की पुन्हा हे भगव भगवत भगवान ध्वज भगवा निशान भगवान झेंडा आणि हे सगळे हिंदू एकवटले म्हणून त्यांची सगळ्यांची तारंबड उडाली म्हणजे फुटतील कशी कसे फाटतील कसे मधल्या काळात त्यांना वाटत होतं बरं झालं शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे भांडतायत म्हणजे आपला रस्ता साफ जायचं आणि नुसतं खायला सुरुवात करायची सगळ्यांनी जॅकेट वगैरे शिवून ठेवले होते आता जायचं तुला कुठला मंत्रिपद तुला कुठला मंत्रिपद पहिलं काय खायचं दुसरं काय खायचं कारण साठ वर्षांचा यांचा अनुभव खायचं कसं हे शिकायचं नाही पण त्यांच्याकडे पाहावं कसं खायचं आणि म्हणून मला हे गोष्टीचं आश्चर्य वाटतं साठ पासष्ट साल खाऊन खाऊन यांच्या तुंबड्याने भरल्या पोट सगळी तट्ट झाली पोटालांच्या रग लागली असेल एवढं खाल्लं म्हणजे एका अर्थी आपल्या देशावरती दरोडा याने टाकला किती घोटाळे केले मी तर हेच सांगतो आणि तुम्हाला मी देऊ शकतो ए टू झेड ए बी सी डी आदर्श घोटाळा बोपूर घोटाळा हा घोटाळा तो घोटाळा तो घोटाळा संपूर्ण घोटाळ्यांची बाराखडी कमी पडेल एवढे घोटाळे यांनी केले मग असे दरोडेखोर या दरोडेखोराला दुसऱ्याला चोर बोलण्याचा अधिकार आहे आहे स्वतः दरोडेखोर आणि समजतो तू चोर आहेस तू चोर आहे अरे पण लेखा तू दरोडे किती घातलीस बघ एक तर पाय तुझा तुरुंगात अर्धा तुरुंगात आहे दुसरा पण जाणार आहे आता आणि तू मतमान आस या सगळ्या जशा गोष्टी आहेत तसं मी नेहमी सांगतो ज्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होत ते म्हणजे जाहीरनामा जाहीरनामा एक नुसती आता एक पद्धत झालेली आहे काय करायचं निवडणुका आल्या मग आता काय करूया आपण हे करून ठेवूया आपण ते करून ठेवूया कारण एवढ्यासाठी की प्रत्येक पक्षाला तुम्हाला आम्ही काय देणार हे सांगितल्याशिवाय कोणी मत देणार नाही म्हणून जाहीरनामा सुद्धा मी म्हणतो काँग्रेसचा जाहीरनामा काढा आमच्या महायुतीचा जाहीरनामा काढा आणि एक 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 आश्वासन जे आहेत ती वाचा जे मी नेहमी म्हणतो देव देश आणि धर्म मला अभिमान आहे की महायुतीच्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये राम मंदिराचा उल्लेख आहे आम्ही राम मंदिर बांधणार त्याच्यामध्ये उल्लेख आहे जरूर आहे राहुल गांधी सगळीकडे फिरतायत काल वायनाडला गेले वाया गेले मुलं वायनाडला गेले म्हणते मी नाही काही म्हणतात वाया गेले नाही वायनाडला गेले तिकडे सुद्धा काय ते लुंगी विंगी घालून मंदिरामध्ये त्याच्या आधी मा... या मंदिरात त्याच्या आधी त्या मंदिरात सोनिया गांधींचा सुद्धा ते यज्ञ करताना काय होम हवन करताना फोटो सुशील कुमार शिंदे भस्म लावताना फोटो म्हटलं भस्म साठून ठेवा निवडणुकीनंतर उपयोगाला येणार आहे तुमच्या हिमालयात जाताना तेच लावून जावं लागणार आहे पण हे सगळं करताना आज फक्त तुम्हाला केवळ आमची मतं पाहिजे म्हणून तुम्ही सगळी थोथांड आणि नाटक करता मग राम मंदिराबद्दल काम आहे बोलत बरं राम मंदिर हा एक वाजू गावा देव आणि देश देश म्हणजे काय देश म्हणजे मी मगाशी जसं म्हटलं की देश म्हणजे देशातली माणसं यांची सुरक्षा मी करण्यासाठी जसं आपले नरेंद्रभाई म्हणाले आणि त्यांनी केलेलं दोन वेळा आतंकवादी हल्ले झाल्यानंतर दोन्ही वेळेला पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक करणारा पहिला पंतप्रधान पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आधी नरसिंहराव जेव्हा होते त्या नरसिंहरावरावांनी तुम्हाला आठवत असेल नसेल मला कल्पना नाही पण त्यांच्या काळामध्ये एका दर्ग्यामध्ये जे अतिरेकी घुसले होते त्या अतिरेक्यांना जोपर्यंत ते त्या जो दर्ग्यात होते तोपर्यंत त्यांना बिर्याणी बिर्याणी खायला घातलीच होती पण बाहेर आपले जवान असताना त्या जवानांच्या डोळ्यात देखत सुरक्षितपणाने अतिरेकेला परत नेऊन सोडून दिलो बरं हे सगळं ठीक आहे हे म्हणाल तुम्ही सगळ्या गोष्टी झाल्यावर हे हो। काय आम्हाला सांगताय नाही सांग मग जाहीरनाम्यावरती परत होतो जाहीरनाम्यामध्ये राहुल गांधी जे बोलले की आम्ही देशद्रोहाचा खटला ज्या कलमामुळे टाकला जातो ते एकशे चोवीस ए हे कलम आम्ही काढून टाकू तुम्हाला हे मान्य आहे का है? बाकीचा निवडणुकीचा प्रश्न बाजूला ठेवा ही लोकसभेची निवडणूक आहे देशाची निवडणूक आहे आम्ही काय देणार तुम्ही काय देणार त्याच्यापेक्षा तुम्ही काय करणार नाही आणि काय करणार हे पहिले सांगा देशद्रोहाचा खटला आम्ही टाकणारच नाही म्हणजे माझ्या भारत मातेशी जो कोणी येईल काही करेल बॉम्बस्फोट करेल खून खराबा करेल जसा कसा घुसला दाऊदनी बॉम्बस्फोट केले मग उद्या दाऊद मी परवा जे म्हणालो होतो की आम्ही काय म्हणतो की आम्ही दाऊदला आणू आणि फासावरती देऊ आणू तेव्हा आणू हा भाग वेगळा पण समजा दाऊद आला तर आम्ही तर फासावर लटतो आणि कलम काढलं तर दाऊद आरामातील मस्त पैकी पण देशद्रोहाचा खर्च होणार नाही देशद्रोहांना मी जे तुम्हाला एक प्रश्न विचारतो की तुम्हाला देशद्रोहांना फासावर लटकवणारं सरकार पाहिजे की देशद्रोहांचे चोचरे पुरवणार सरकार पाहिजे हा लढा लोकसभा तर हे काही मूलभूत विषय आणि दुसरा अतिशय महत्वाचा भाग माझ्या ठरवायचं मी येताना ऑनलाईन ज्या काही बातम्या वाचत होतो त्याच्यात आपले पवार साहेबांनी मोदीजींना सांगितले की ज्या घराण्याने देशाबद्दल देशासाठी त्याग केलेला आहे त्यांच्याबद्दल आदर बाळगला पाहिजे म्हणजे कोण गांधी घराणं हे कोणतं गांधी घराणं राहुल गांधी सोनिया गांधी राजीव गांधी इंदिरा गांधी जवाहरलाल नेहरू हे घराणे यांच्याबद्दल आदराने बोललं पाहिजे बोला ना आम्ही कुठे त्यांचा अपमान करू इच्छितो पण त्यांनी देशासाठी त्या केला पण याचा अर्थ असा नाही की इतरांनी त्याग केलाच नाही आणि तुम्ही त्याग तुमच्या घराण्याने केला असेल म्हणून दुसऱ्या कोणी त्याग केला त्याचा अपमान करणं हे आम्ही कदापि सहन करणार नाही भले तो गांधी घराण्याने केला तरी आम्ही त्यांना जोडीने मार्गशीर राहणार हे मी का बोलतोय कारण राहुल गांधी राहुल गांधींचा गांधी आणि देशाच्या स्वातंत्र्याशी काय संबंध किती आहे मला माहित नाही वयाने हा भाग वेगळा पण माझ्या देशासाठी जसं नेहरू महात्मा गांधी इतर सगळी मोठी मोठी लोक होती अनेक क्रांतिकारक होऊन राहिले त्या क्रांतिकारकांनी जर ते फासावर गेले नसते गोळ्या खाल्ल्या नसत्या रक्त सांडलं नसतं हाल अपेक्षा सोचल्या नसत्या तर राहुल गांधी तुम्हाला ही पंतप्रधान पदाची खुर्ची स्वप्नात सुद्धा आली नसती कारण ती खुर्ची शिल्लक राहिली नसती इंग्रजांच्या ताब्यात होतो इंग्रजांच्या तावडीत होतो आणि त्यांच्या तावडीमध्ये गेल्यानंतर काय हाल व्हायचे सावरकरांचं माझी जन्मठेप पुस्तक हे वाचल्यानंतर लक्षात स्वातंत्र्यवीन सावरकर रत्नागिरीकर आणि त्यांचं सुद्धा एक नातं आहे तो तुरुंगवास त्यातनं ते सुटल्यानंतर रत्नागिरीमध्ये सुद्धा ते बंदी वासत होते आणि इथे येऊन सुद्धा त्याने ते अस्पृश्यता निवारण्याचं जे काम केलं त्याला सुद्धा तोंड नाही एक नातं नक्कीच या रत्नागिरीशी आणि सावरकरांचं आहे पण त्या सावरकरांनी ज्या आपल्या देशासाठी हा नपेक्षा सोचल्या चौदा वर्ष अशी कोणालाही कदाचित जगात दुसऱ्याला कोणाला शिक्षा झाली नसेल एका जन्मात दोन जन्मठेप ठेप पंचवीस पंचवीस वर्षाचे दोन जन्म ठेव काय ऐकलं तुम्ही कधी आणि जन्मठेप म्हणजे जसे हे सगळे आताचे गुंड कुंड येतात आरामात राहतात मोबाईल फोन असतात गाड्या गिरद्या एसी सगळं असत तसे नव्हते ते अंदमानामध्ये आज सुद्धा जाऊन सावरकरांची कोठडी नुसती बघितली रंगवलेली आहे व्यवस्थित आहे व्यवस्थित म्हणजे नीट रंगवून ठेवलेली आहे केव्हाची कशी असेल माहिती नाही भेकणं होती किडे होते दास होते म्हणजे अगदी लोकमान्य सुद्धा ज्या वेळेला तुरुंगात होते मंडालीच्या तेव्हा असं म्हणतात की एवढे सगळे किडे मकोडे असायचे कि त्या पंटीतलं दिव्याचं रॉकेल लावून अंगाला लावायचे तेव्हा कुठे जर असेल तर त्यांना एक त्या किड्यांपासून सुटका मिळायची अंदमानला पाठवलं गेलं जेव्हा सावरकरांना अंदमानला गेलं म्हणजे गेलाच मेला तो परत येणं शक्यच नाही आणि त्यांच्या ज्या काही हा अपेक्षा त्यांनी लिहिलेल्या आहेत त्यांना हातात बेड घालून सात सात दिवस उभे करायचे लटकवून ठेवायचे चापकाने फोडून काढायचे कोलू फिरवायला लावायचे घाणा तेलाचा जो बैलाकडनं फिरवला जातात तो आपल्या सावरकरांना फिरवायला लावला होता असे अनन्वित अत्याचार त्यांच्याकडनं केल्यानंतर जो माणूस खरं म्हणजे दोन दिवसात मेला असता तो चौदा दिवस म्हणजे हे सुद्धा आश्चर्य हार मारण्यासाठी ज्याला अंदमानात पाठवला त्याला ते तर मारू शकलेच नाही पण शेवटी सावरकर सोडे एवढे हे होते थोर होते मृत्युंजय न्या ज्याला म्हणतात की शेवटी सावरकरांनी मृत्यूला सांगितलं की बाबा आता बस झालं मी थकल आता तू ये आणि मला घेऊन जा त्याने अन्न पाणी सोडून दिलं आणि मृत्यूला चौकडलं मृत्यू त्यांचं वाकडं करू शकले मृत्यू त्याला घेऊन जाऊ शकला नाही त्यांनी बोलवलं मृत्यूला ये आता मला घेऊन चल आणि अशा या सावरकरांना हे नालायक तारट होय राहुल गांधी नालायक तारट त्यांच्या धरण्याबद्दल जरी आदर ठेवायचा की नाही हा भाग वेगळा असला तरी या नालायक तारटेने आमच्या सावरकरांना दरपोक म्हणावं कायर म्हणावं जवाहरलाल नेहरू तुरुंगात होते हे राहुल गांधी सांगतायत अमोक एवढे वर्ष तुरुंगात होते असतील ना आम्ही कुठे त्यांचं जे काही योगदान आमच्या स्वातंत्र्यासाठी एक नाकारतोय पंजाब हिरोनी सावरकरांसारखा एक दिवस जरी हा लपेष्टा भोगल्या असतील सोसल्या असतील किंवा भोगलेले असतीलच तर त्यांना वीर जवाहरलाल नेहरू का नाही म्हणत का सावरकरांना वीर स्वातंत्र्य वीर सावरकर म्हणतो आपण का वीर त्यांना म्हणतो आपण आणि वीराला जर का वीर म्हणायचं नसेल तर काय नेम्रेटाला वीर म्हणायचं राहुल गांधीला वीर म्हणायचं म्हणून शरद पवारांना हेच विचारायचंय आणि इकडे सुद्धा हे तुम्ही तर सगळे आपल्या युतीचे मतदार आहातच कार्यकर्ते आणि आशीर्वाद देणारे आमचे दातीच आहात पण मला खास करून कर हो या मतदारसंघातल्या तमाम काँग्रेस आणि राष्ट्रवादींच्या सोड त्यांचा आणि डोक्याचा आणि बुद्धी आणि विचाराचा संबंधच नाही त्यांना विचारतच नाही दुसरे उमेदवार कोण आहेत त्यांना त्यांना कळणारच नाही सावरकर वगैरे त्यांच्या आकलनाच्या आणि आकल्याच्या पलीकडे पण जे खरोखर काँग्रेसचे असतील होय आम्ही मानतो तुम्हाला काँग्रेसची सुद्धा ती एक काँग्रेस होती जरूर होती त्या काँग्रेसला आम्ही मानतो जिनी स्वातंत्र्यासाठी खरोखर मेहनत केली खरोखर श्रम घेतले आणि स्वतः शिवसेना प्रमुखांनी सांगितले की तो एक जमाना होता एक दिग्गज नेते असे होते काँग्रेसमधले होते की समोर ते नेते आल्यानंतर आदराने मान खाली जायची की आद एक आदर महात्माजी होते होते जवाहरलालजी पण होते इतर सगळे होते आणि आताची सगळी बघितल्यानंतर मान आजही खाली जाते पण ती लाजेने खाली जाते ते आलं हे बाबा कुठून आले देवदाणी याला नेता ने म्हणायचा याचा आता ऐकायचं काय याची लायकी काय हा बोलणार काय याचा विचार म्हणून मी त्या काँग्रेसच्या त्या मतदारांना विचारतोय की सावरकरांचा अपमान तुमच्या अध्यक्षाने केलेला तुम्हाला मान्य आहे का आणि असेल तर मग तुम्ही देशप्रेमाची व्याख्या तुमची तपासून बघा कारण असाच सडलेला बुद्धीचा माणूस देशद्रोहाचा कलम काढू शकतो दुसरा कोणी देशप्रेमी जो असेल त्याच्या डोक्याचा किडा कधी वळवू शकत नाही की जो माझ्या देशाशी द्रोह करेल त्याला मी फासावर लटकवणार हे असल देशप्रेमाचं लक्षण आहे आणि देशद्रोह केला तरी चालेल आम्ही त्याच्या खटलाच भरणार नाही अशी माणसं जर त्या समोर असतील तर नुसता विनायक राऊतांचा विषय नाही नुसता नरेंद्र भाईंचा विषय नाही देशाचा म्हणजे तुमचा आहे तुमच्या समोर पुढच्या ज्या चा काही पिढ्या आहेत तुमच्या त्यांच्या छाताळावरती देशद्रोह नाचतील आणि आपण काही करू शकणार नाही हे चालेल का याचा विचार करा आणि मग मी जे म्हणतोय की आमच्या युतीला का मतदान करा हे तुम्हाला कळेल मग ते बाकी आहेत रस्ते मोठे होत आहेत कोकण रेल्वेचं दुपदरीकरण होते पाण्याची व्यवस्था सुद्धा होते मच्छी ते ते मी स्वतः लक्ष घालून करून घेतोय जसं आतापर्यंत काम केले तसं मी करणार बाकी ज्याला दिसत नसेल त्याला सोडून द्या तो सुद्धा दिसेना असा होईल ज्याला ही विकास कामं दिसत नसतील नसतील तो सुद्धा उद्याच्या निवडणुकीत दिसेना असा होईल मला त्याची चिंता नाहीये दुसऱ्या कोणाची नाही आहे मला तुमची चिंता आहे आणि माझ्या देशाची चिंता आहे आणि म्हणून आणि म्हणूनच मी नम्रपणाने तुम्हाला सांगतो की इथे आपला धनुष्यबाण आहे जिथे धनुष्यबाण असेल तिकडे धनुष्यबाण आणि जिथे कमळ असेल तिकडे कमळ विनायकजी तुम्ही मला वचन दिलेलंच आहे पण सुद्धा मला वचन पाहिजे सुद्धा समोरच्या जे मी बोलले हे पटते नाही पटले हे पटते की नाही पटत केवळ तुम्ही शिवसेना भाजपाचे प्रेमी म्हणून नाही मी बोलत आरपीआय किंवा राष्ट्रपतीचे कार्यकर्ते म्हणून नाही बोलत जर तसं असतं तर मी इथे आलो नसतो तरी तुम्ही मतदान केलंच असतं पण जे मी बोललोय हे तुमच्यापर्यंत न ठेवता तुम्हाला घराघरात जाऊन सांगावं लागेल आणि म्हणून मला इथून विनायक राऊतांचा विजय पाहिजे म्हणून मला पाहिजे म्हणून मला परीकडून आनंद तुमचा पाहिजे म्हणून मला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस प्रसाद मला पंचेचाळीस जागा नाही चालणार मला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा पाहिजे आणि हा शिवप्रभूचा महाराष्ट्र आहे वायकर जे तुम्ही जे सांगितलं राजापूरमध्ये आपण शिवरायाचा पुतळा उभा केला तिथल्या लोकांची मागणी होती का मागणी होती का दुसऱ्या कोणाचा पुतळा उभा करायची मागणी नव्हती असं काय त्यांच्यामध्ये की चारशे वर्षांनंतर सुद्धा शिवाजी महाराजांची आम्हाला पुतळी उभारून त्यांचं त्यांची पूजा करावीशी वाटते कारण त्यांच्यामधलं जे काही देशप्रेम होत स्वराज्य प्रेम जो माझ्या स्वराज्यावरती चालून आला तो माझा दुश्मन मग जसं मी मागे सांगितलं की त्या मणिशंकर अय्यांनी त्या अंदमानातल्या सावरकरांच्या दोन ओळी काढून टाकल्यानंतर स्वतः शिवसेना प्रमुख मैदानात उतरले होते मणिशंकर अय्यर सापडला असता त्याला जोड्याने आम्ही बडवला असताच पण त्याचे पुतळे आम्ही बडवले जरा शिवराय असतील तर त्यांनी राहुल गांधीचं काय केलं असत हा विचार करा आणि तुमचा निर्णय घ्या जय हिंद जय महाराष्ट्र